राज्यात 13 खासदार निवडून आले आणि त्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी काँग्रेसचे संजय खाडे, आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. भाऊ, कसं बघताय सध्या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे, याकडे तुम्ही कसं बघताय?
अतिशय घाणेरड्या प्रकारचं राजकारण सुरू आहे. कारण महाविकास आघाडीने जे सत्ता होती यापूर्वी अतिशय चांगले काम केले, परंतु माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला पूर्ण, त्यांचं चिन्ह गोठवलं. शरदचंद्र पवार साहेब यांचासुद्धा पक्ष फोडला, त्यांचं चिन्ह गोठवलं. अतिशय घाणेरडं राजकारण जर चालू असेल तर राजकारण करत असताना देशाची लोकांची दिशाभूल करून हे प्रकरण घडत असेल तर लोकांना हे मान्य नाही. शेवट लोकांना काम पाहिजे, न्याय पाहिजे. न्याय अतिशय महत्त्वाचा. अनेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात महागाई वाढली आहे. पेट्रोल असो, डिझेल असो, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
सध्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्यातच सत्ताधाऱ्यांकडून असा दावा केला जातो की आम्हाला निवडणुकीमध्ये याचा मोठा फायदा होईल, याकडे कसं बघताय?
नाही, याचा फायदा 100% होणार नाही. कारण होणार नाही, कारण प्रचंड प्रमाणात सिलेंडरचे भाव वाढले, मोठ्या प्रमाणात महागाई वाढली. लाडक्या बहिणीला जे म्हणताय का तुम्हाला जर सोयाबीनचे भाव असो किंवा कापसाचे भाव असो, सिलेंडरचे भाव असो, मग घरचं गृहिणीचे बजेट पूर्ण बिघडवून टाकलं. मग यांच्याकडून 50,000 लुटाचे वर्षाचे, तर त्यांना 18,000 रुपये द्यायचे. मग त्याच्या ह्या गोष्टी चुकीच्या आहे, त्यांना समजत नाही का? कारण त्यांच्या शिक्षणाचा महत्त्व आहे, महिला सुरक्षित नाही, अनेक ठिकाणी अत्याचार अन्याय होत आहे. त्यांना पैसे, आम्ही लाडली बहीणला विरोध करत नाही, त्यांना पैसे मिळाले पाहिजे, परंतु 10 वर्षे त्यांनी का नाही दिले बा, आत्ताच का दिले? मग सरकार पडते बा, येणार नाही, महाविकास आघाडीचं सत्तेमध्ये येते, हे याला घाबरून त्यांनी हे प्रकार चालू केले. त्यामुळे त्यांना डायरेक्ट लालच देऊन 1500 रुपयात होते का हो? 1500 रुपये आत्ताच लसण 600 रुपये किलो झाला, सिलेंडर आता कालची तेल 109 109वरून 135 रुपये वाढवलं. मग लोकांच्या खिशात डाका टाकायचा ना फक्त 1500 रुपये महिना द्यायचा, हे चुकीचं आहे. त्यामुळे त्यांना महिला सुरक्षितता विषय अतिशय गंभीर आहे, हा विषय घेतला पाहिजे. सिलेंडरचे भाव कमी केले पाहिजे, शिक्षणाचा विषय अतिशय गंभीर आहे, हा विषय घेतला पाहिजे. त्यामुळे ह्या महिलांना फक्त निव्वळ मतासाठी जर पैसे देऊन जर मतं मागवत असेल तर हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात महाविकास आघाडी सत्ता बसेल, सत्ता मोठ्या प्रमाणात बहुमत मिळेल, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे महाविकास आघाडी पूर्ण महाराष्ट्रात सत्तेवर येईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
नक्कीच केवळ महिलांना 1500 रुपये देऊन त्यांचं मतदान पदरात पाडून घ्यायचं आणि बेरोजगार तरुणांच्या हातांना काम द्यायचं नाही, असा आरोप खुद काँग्रेसचे नेते संजय खाडे यांनी केला आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.